हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझी इकडे कसली धावपळ चालू आहे, त्या रूममधून या रूममध्ये, या रूममधून त्या रूममध्ये माझी एरझऱ्या चालू आहेत. कारण का जेही किराणा येतो मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते, जेही एक्स्ट्राचं असतं ना जे दररोज दररोज लागत नाही ते सगळं किराणा मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते. तर आता मला सगळा किराणा काढायचा आहे, भरायचा आहे. तर पोहे आणलेले दोन तीन दिवस झाले मी इथंच ठेवलं, तर आता मी ते डब्यात भरून ठेवत आहे. तर इथे छोटा डब्बा घेतलेला आहे मी, कालच हे क्लीन करून इथंच ठेवलेला होता टी टेबलवरती. कालच विचार आला की करावं हे सगळं किराणा वगैरे भरावं सगळं, तिथे एक बकेट इकडे एक डबा असं झालेलं होतं, तिकडे एक पोतं असं झालेलं होतं, घरभर पसाराच पसारा वाटत होता. पण काल झालंच नाही, काल वेळेचं थोडंसं असं झालं ना की ते काम हे काम करण्यामध्ये वेळ कसा गेला अजिबात कळलं नाही. तर आज म्हणलं भांडे कपडे धुवायचे आहेत, पण त्या अगोदर किराणा भरून घ्यावा. आणि तसं तर या डब्यामधला निरमा पण संपलेला. आणि हे जे डिटर्जंटचं पाकिट आहे ना मोठं आणलेलं आहे, म्हणजे तीन किलोचं आहे आणि त्यासोबत हे बकेट फ्री आलेलं आहे. तर असेच दोन तीन बकेट आहेत माझ्याकडे, म्हणजे इकडच्या साईडला एक बकेट बघत आहात तुम्ही, डाळ त्यामध्येच ठेवलेली आहे मी, आणखी डब्यात भरलेली नाही आहे. आणि तुरीचं पोतं पण इथंच आहे. तर असो एक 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 कामं आवरत आहे. थोडंसं वेळेचंही हे होतं, कुठल्या तरी कामात एका लागले तर तेच काम मी कडला करत असते, त्यामुळे ते जे काम दुसरं करायचं आहे ते तसंच राहून जातं. तर जोपर्यंत मी निरमा वगैरे भरत होते तोपर्यंत ते जेवण करायला आलेले आहेत. तर आता अगोदर पोटपूजा करू. आता जेवण खाणं झालं, हे गेले परत गॅरेजला आणि माझी कामं आणखीन खूप सारी बाकी राहिलेली आहेत, कपडे राहिलेले आहेत आणि हे थोडीशी भराभरी करायची आहे. किराणा पण आणलेला आहे ते पण भरायचं आहे, पण सगळा डबे वगैरे क्लीन करायचे आहेत मला. पोहे या डब्यामध्ये बसत आहेत, पाच किलो पोहे आहेत तरी छोटा झालेला आहे, तर भरलेला आहे, आणखीन अर्धे पोहे राहिलेले, तर मोठा डबा मी क्लीन करून घेणार आहे, त्यामध्ये पोहे भरणार आहे. आणि निरमा पण काढून घेतला, म्हणजे हे जे पॉकेट आहे ना मोठं, हे आणल्यानंतर बकेट फ्री येतं. इथे एक आहे डाळ घालून ठेवलं मी, असे तीन बकेट आलेले आहेत, म्हणजे जेव्हा आपण मोठा आणतो ना काही त्यासोबत फ्री येतं. तर असं हे काढल्या अगोदर मी कपडे निरम्यात घालणार आहे. किचनची अवस्था यावेळेस खूप बिघडलेली आहे, म्हणजे आज खूप लेट झाला मला, पूजा पण करायला खूप लेट झालेला आहे. तर हे बघा देवपूजा झालेली आहे, थोडासा लेट झालेलाच होता, म्हणजे दहा साडेदहा वाजता पूजा झाली. आणि बघू शकता खालच्या साईडला भांडे पातेलं भरलेलं आहे, जेवणाच्या ताटल्या आहेत, सगळंच आता क्लीन करणार आहे. तोपर्यंत कपडे भिजत राहतील, म्हणजे भिजत ठेवणार आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली मी, अगोदर पातेल्यात काढली, परत कढईत घातली. असं नुसता गोंधळ असतो प्रत्येक कामाचा. इकडे चहापत्ती पण म्हणजे चहा पावडर जे आहे ना ते आणायला लावली, पाणी डब्यातली संपली तर यामधली घेतली मी. डबा क्लीन करून भरणार आहे. आणि बाकीचा किराणा पण आहे आणि वाटाणे मला भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे मला वाटाण्याची एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायची आहे, ते पण काढणार आहे. तर सगळं जे करूया, अगोदर एक किचनचं काढूया पसारा, खूप झालेले असतं वैसे या वेळेमध्ये. अशी किचन झाली ना पाऊल थांबे ना इथं.
तर अगोदर मी कपडे भिजत घालणार आहे. खूप सारे कपडे झालेले आहेत, थोडा वेळ भिजत राहतील तोपर्यंत मी किचनचा आवरते. खूप भांडे झालेले आहेत, एकदम अस्तव्यस्त किचन झालेली आहे यावेळेत. तर अगोदर मी भांडे क्लीन करणार आहे, नंतर कपडे धुणार आहे. कारण कपड्याला एक अर्धा तास लेट झाला तरी पण चालतं, कारण निवांत असतं. एक वेळा बकेट बाहेर उचलून नेलं की निवांतपणे तास, दीड तास, दोन तास कितीही लागू मी निवांतपणे धुते. पण किचनमध्ये असं झालं ना खूप पसारा पसारा वाटतो, अजिबात किचनमध्ये पाऊल थांबत नाही. आणि कसं असतं ना, भांडे एक थोडा वेळ ठेवलो आपण जमा करून तर बघा अर्धा तासात क्लीन व्हायचे भांडे पूर्ण एक तास जातो त्यामध्ये. त्यामुळे भांडी मी जास्त वेळ ठेवत नाही. कपड्याला कधीतरी मागं पुढं होत असतं, पण भांडे मला ठेवावंसे वाटत नाहीत. किचन ना आपली हमेशा क्लीनच असली पाहिजे. थोडंसंही इकडं तिकडं पसारा झाला, भांडे झालं तर मन लागे ना. तर कपडे अगोदर सगळे मी निरम्यामध्ये टाकलेले आहेत, भिजत ठेवलेले आहेत. आता सगळे भांडे उचलून किचन काउंटर घेते. म्हणजे काय होतं ना, सगळेच भांडे मी किचन काउंटर ठेवत नाही, खूप पसारा वाटतो. तर जसं स्वयंपाक बनतो, जेही भांडे असतात घासायचे, खाली हे मोठं जे पातेलं केलेले त्यामध्ये मी भरत असते. म्हणजे सकाळी चहा झाल्यापासनं छोटे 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 भांडे जमा होत असतात, कप, प्लेट, वाट्या, हे सगळं मग एक पातेलंच केलेले, मोठं टोपलं नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे पातेलं केलेले यामध्ये मी जमा करून ठेवते. खूप असं पसारा पसारा वाटत नाही, एकत्र सगळे भांडे राहतात. आणि इकडे मिक्सर वगैरे लावलेलं होतं, चटणी वाटायची होती मला, ते पण काढून ठेवलेले आहे. शेवग्याच्या शेंगा, थोड्याफार शेंगाची भाजी बनलेली आहे आणि बाकीच्या सगळे उचलून फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आणि सगळे भांडे आता जमा करून घेतले. अगोदर सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेते आणि मगच घासाय घेते, म्हणजे किती भांडे असो पटकन क्लीन होऊन जातात. जी स्वयंपाक आहे बनलेला खालच्या साईडला मी ठेवलेलं होतं, आता सगळं मी वरती ठेवत आहे. हे जे कप्पे आहेत ना तिथं पण मी स्वयंपाक ठेवते, पण आता गरमीच्या दिवसामध्ये तिथं ठेवणं योग्य नाही आहे, खराब होतं लवकर, म्हणून मी किचन काउंटर सगळा स्वयंपाक मी काढून ठेवत आहे. म्हणजे कढईमध्ये वरण आहे ते ठेवलेले, म्हणजे काडाकाडी केल्याने खूप लवकर खराब होतं ते, म्हणून जशाल तसं ठेवलं. दुपारचं जेवण झाल्यानंतर मी थोडंफार राहतं त्यावेळेत काढत असते. तर कुकर, वरण, नंतर शेवग्याच्या शेंगाची भाजी सगळं मी इथं झाकून ठेवलेलं आहे. नंतर आता सगळे भांडे एक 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 मी धुवून घेत आहे आणि घासून घेणार आहे. नंतर कपडे तर खूप सारे आहेत, त्यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. तर तुरी धुवायचा काही मुहूर्तच लागेना मला, तुरी धुवायची डाळ करण्यासाठी पण होतच नाही, या कामामध्ये कसा वेळ जातो कळत नाही. तर असं सगळे भांडे घासून झालेत, किचन काउंटर स्वच्छ पुसून घेतलं. आता नंबर आहे कपड्यांचा, तर अगोदर कपडे धुवून घेते. आणखीन मला किराणा पण भरायचा आहे, म्हणजे दिवसभरात काय काय कामं करायचे सगळा विचार करून ठेवलेला आहे. जसा वेळ भेटत गेला तसं कामं मी आवरत जाते. तर स्वयंपाक, पाणी, कपडे आणि भांडे हे सगळं झालं, जी रोजची कामं आहेत आपली ते आवरलेली आहे. म्हणजे सकाळी पाचपासनं आपली सुरुवात होते कामाची आणि दिवसभर चालत असते. घाई गडबड कुठल्या वेळेत असते तर पाच ते नऊचं टायमिंग जे असतं ना ते कंटिन्यू कामाचं असतं. जसं सकाळी अगोदर स्वयंपाक असतो, नंतर मॉर्निंगची कामं होत असतात, नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा असते. देवपूजा झाल्यानंतर परत बाबांसाठी भाकरी वगैरे बनवायचं असतं, कारण टिफिनला कधी भाकर कधी चपाती असं बनवते आणि चपाती केलं तर बाबा खाणार नाही, त्यासाठी मग त्यांच्यासाठी यांच्यासाठी भाकरी बनवते. मग त्या दोघांचं जेवण झालं, सकाळी सगळ्यांचं एक वेळचं जेवण होईपर्यंत इतकी धावपळ होत असते. मग जेवण झालं सगळे जिकडे तिकडे गेले की मग जीही कामं आहेत माझी निवांतपणे मी आवरत असते. तर असो ज्या ताईंना जॉबवर जायचं आहे ना त्यांचं निवांत असतं, म्हणजे सकाळी घाईगडबड स्वयंपाक करायचा <laughs> आणि जायचं. पण आपलं कसं दिवसभर थोडी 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 करून हे कामं चालत असतात.
तर इकडं मी चहा ठेवलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल तर कुठल्या वेळेचा चहा पिते, कधीही चहा पित असते. तर हो, कपडे धुवून आल्यानंतर ना थोडंसं असं वाटतं ना एकदम एनर्जी नाही आहे माझ्यामध्ये, कुठलीही काम करायची तितकी ताकद नाही राहिलेली आहे. म्हणजे हाताने जेव्हा आपण कपडे धुतो ना त्यावेळी खूप ताकद लावावी लागते. तर कपडे खूप सारे झालेले होते, आरामात एक ते दोन तास मला लागलेले सगळे धुवून पिळून वाळू घालण्यासाठी. तर कपड्याचं काम झालं, पटकन चहा ठेवला. नंतर चहा आणि बिस्किट मी इकडे घेतलेला आहे. आणि जोपर्यंत चहा थोडासा गार होतो, म्हणजे एकदम गरम गरम चहा मी पित नाही, थोडासा गार होत आहे तोपर्यंत मी इकडं किराणा भरायचा आहे. तर जे जे डबे रिकामे आहेत ते सगळे मी आणून हॉलमध्ये ठेवलेले आहेत आणि किराणा पण भरून ठेवायचा जे जे आहे तिकडच्या रूममध्ये मी ठेवलेला होता सगळा मी इथंच ठेवलेले हॉलपर्यंत. चहा पण थोडासा गार झालेला आहे. तर इकडे चहा बिस्किट घेतलेला आहे. तर तुम्ही कसला वेळ करता या सगळेजण चहा आणि बिस्किट खायला. तर चहा एन्जॉय केलं आणि आता परत मी माझ्या कामात लागलेले आहे. तर इकडं पोते फिते कसले गोळा करत आहे. तर मला एक पोतं बाटल्या भरायला लागणार आहे. कुठल्या बाटल्या तर दुधाच्या. दररोज दूध येतं ना बॉटलीत, ते परत नेत नाहीत कारण दूध शाळेत येतं, त्यामुळे ते ते जे मुलगा येतो ना दूध घेऊन तो काय परत नेणार नाही. तर एक मी मोठं पोतं केलेलं आहे, सगळ्या बाटल्या त्यामध्ये स्वच्छ धुवून भरत असते आणि एकत्रच पूर्ण पोतं आम्ही देत असतो. तर ते पण ठेवलं, कारण जीही बाटल्या असतात ना दोन चार दिवसात इथंच टी टेबलमध्ये मी स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे जीही एक्स्ट्राचं पाणी त्याचं हाडकत राहील, म्हणजे हाड खूप लवकर वास येतात ते बाटल्या स्वच्छ धुवून इथंच ठेवते. पाणी पूर्णपणे हाडकला निचरा झाला की मग मी पोत्यामध्ये भरत असते. तर अर्धं पोतं आलेले, पूर्ण पोतं भरलं की मग हे देत असतात, जवळपासच गाव आहे ते. तर इकडे डाळीचं पण बकेट इथंच ठेवले, ते पण मला उचलून ठेवायचं आहे. म्हणजे डाळ आणखीन एक वेळा उन्हाला घालायचं आणि थळसायचं आहे, म्हणजे एक दोन त्यामध्ये पाट आलेले आहे डाळीमध्ये, त्यामुळे म्हणजे खूप दिवस आपल्याला तुरीत धुवून ठेवायचे असतात. आपण थोडीशी घाईगडबड केली नाही तर एक चार पाच दिवस धुवून ठेवलं आणि पटकन डाळ बनवली तर थोडीशी साल येते त्याच्यासोबत, म्हणजे पाट येते डाळीमध्ये पडते. तर आता ते आणखीन एक वेळा मला उन्हाला <laughs> घालायचं आहे, म्हणजे थोडासा उलाढाला झालाच त्याचा. तिकडे बॉटल्या भरून मी पोत्यामध्ये पोतं तिकडे ठेवलेले, म्हणजे तिकडच्या किचनमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ते तांदूळ मी पूर्णपणे काढत आहे, म्हणजे संपलेले पाकिट आता पूर्ण तांदूळ जितके होते तितके टाकलेले. तुम्ही विचारत होता की ताई तू कुठले तांदूळ खाता तुम्ही, तर हे कोलमचे बारीक तांदूळ आहेत. तर पूर्ण डब्यामध्ये मी भरलेले आहेत, पोतं रिकामं झालेले आहे आता. तर तांदूळ भरलं. आता पोहे पोहे मी या डब्यामध्ये थोडे भरलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे बसलेच नाही त्यामध्ये. तर आणखीन एक मी भरणी आणलेली आहे, म्हणजे आता दररोज आपल्याला लागणारच आहेत प्रत्येक रविवारी पोहे किंवा सुशेला हा नाश्ता बनतोच, मग त्यावेळेत आपल्याला लागणार एक डबा मी वरती ठेवून देणार आहे नेंटनवरती, आणि जे हे काचेची भरणी आहे ते मी अलमारीत ठेवून देणार आहे, म्हणजे पटकन घेता येईल. आणि जीही मी अलमारीत ठेवलेले डबे सगळं त्यामधून दिसतं, कारण मी कधीतरी कुठंतरी गेले, आता आपल्याला अडीअडचण असते, कुठेतरी गावाला जायचं असतं एक दिवसासाठी, जास्त दिवस काही मी जात नाही, गेले तरी एकच दिवसासाठी जाते, परत त्या दिवशीच परत येईन किंवा एक दिवस राहीन इतकंच राहतं. पण तेव्हा ना यांना काहीच भेटत नाही घरामधलं, त्यामुळे मी सगळे असे डबे आणलेत. माझ्याकडे जर्मनचे भरपूर डबे आहेत, पण त्या डब्यामध्ये स्टीलच्या जर्मनच्या घालून ठेवलं तर काही दिसत नाही त्यामध्ये काय आहे. मग हे काय करतात, पूर्ण डबे काढून ते किचन भरून ठेवतात, नंतर उचलूनसुद्धा ठेवणार नाहीत, असं यांचं आहे. मग त्यांच्यासाठी स्पेशल मी हे सगळे डबे आणलेले आहेत नवीन, कारण डबे तर भरपूर होते तरी पण मी आणलेत, कारण स्टील जर्मनचे डबे आहेत ना त्यामध्ये जी सामग्री आपण ठेवू ते दिसणार नाही, सगळं खोलूनच बघावं लागतं.
त्यामुळे अशा डब्यामध्ये सगळं मी घालून ठेवलेले, पोहे असो, डाळ असो, तांदूळ असो, साखर असो, सगळं मी थोडं थोडं काढून मी अलमारीत ठेवलं आणि जे जास्त प्रमाणात आहे ते मोठ्या जर्मनच्या डब्यात घालून मी वरती नंटरवरती ठेवलेलं आहे. तर किराणा मी भरला. गव्हाचं पीठ मी फॉर फॉर्च्यूनचं मागवते, खूप छान असतं. म्हणजे गहू असले तर दळून आणते, आता गहू संपले त्यावेळेस घ्यायचे आहेत म्हणून मी तोपर्यंत हे असेच पीठ मागवत आहे. तर फॉर्च्यूनचं पीठ छान आहे गव्हाचं, ते पण भरून ठेवलं. पोहे भरले, दोन डबे भरलेत पोह्याचे, म्हणजे पाच किलो पोहे आणलेले आहेत. नंतर इकडं हे जे पॉकेट आहे, जिरा आहे, पितांबरी आहे. नंतर ही चहा पावडर ना, त्या चहा पावडर जी मोठा आपण डबा आणलेला म्हणजे <laughs> पाकिट आणलेले त्यासोबत फ्री आलेले, तर ते पण मी त्यामध्येच टाकलं. आता वेगळं कुठं बनवणार याला, तेही त्यामध्येच टाकलेलं आहे. आणि डब्यात चहापत्ती भरली आणि शॅम्पूही खूप सारे आणले, ते पण काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे एक किलोचं रव्याचं पॉकेट मागवलेलं आहे. म्हणजे बारीक रवा जे लाडू बनवण्यासाठी लागतो ना आपल्याला, हे असा असला पाहिजे, म्हणजे एकदम बारीक. जेव्हा मी लाडू बनवले त्यावेळी दीपक म्हणत होता मम्मी भेटलंच नाही इथं बारीक रवा, पण इथं नवीन मॉल झालेला आहे, तिथं सगळा किराणा व्यवस्थित भेटत आहे. जे आपल्याला पाहिजे, मसाले पाहिजे, काही पाहिजे, प्रत्येक वस्तू तिथं भेटत आहे. आणि त्यांची पॅकिंगही खूप छान आहे, इथं बघू शकता. हे जिरं जे आहे ना हे दोनशे ग्राम आहे, छान पॅकेजिंग आहे आणि काही खराबही माल येत नाही, छान आहे. म्हणजे इकडल्या तिकडल्या किराणा दुकानात जायची आता गरजच पडत नाही, मॉलमध्ये जातो पूर्णपणे आम्हाला भेटून जातं काय काय पाहिजे. तर दीपक तिथूनच आणलेलं आहे. नंतर हे मनुके हे पण मी या छोट्या डब्यामध्ये भरलेले आहेत, म्हणजे आतमधून दिसावं हे इम्पॉर्टंट झालेलं आहे मला, कारण घरामध्ये अशी माणसं आहेत ना, समोर ठेवलेली वस्तू त्यांना दिसत नाही, म्हणून अशा प्रकारे मी ठेवते आणि व्यवस्थित दिसतं, छानही दिसतं. तर सगळं अशा प्रकारे मी इकडं अलमारीमध्ये ठेवलेलं आहे. जे जर्मनचे स्टीलचे डबे आहेत ते खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला मी ठेवत असते, कारण यामध्ये जास्त प्रमाणात असतं किराणा आणि ते दररोज दररोज मला लागत नाही. डाळी धुळी असो किंवा आणखीन काही सामग्री असो, सगळं वरती असतं. आणि जे थोडंफार लागतं दररोजच्या दररोज, म्हणजे एक पंधरा दिवसाचं मी अशा प्रकारे डब्यात काढून ठेवत असते, म्हणजे घेण्यासाठी इझी असतं. आणि जेव्हा आपण कुठं गेलो घरातनं बाहेर तर त्यावेळेत नवरे असो मुलं असो त्यांना भेटून जातं, कारण ते समोर असतं, इकडे तिकडे शोधाशोध करायची गरज पडत नाही. तर हे जे किराणा आहे हे मला आता लागणार नाही, म्हणजे रव्याचं पाकिट आहे यामध्ये, नंतर मिठाचे दोन तीन पॉकेट मी मागवलेले आहेत. आणि हे जे वटाणे ते पण पॉकेटमध्येच आलेलं आहे, पाव किलो आहे हे पावशेर, तर ते पण मी डब्यात काढून ठेवलं. आणि थोडेफार वटाणे याच्यामधले मी भिजत ठेवणार आहे, कारण मला आज वटाण्याचे पराठे बनवायचे आहेत. बटाट्याचे तर आपण बरं बनवतच असतो, पण आज म्हणलं थोडंसं वेगळं बनवावं, तर हे वटाणे भिजत ठेवणार आहे मी. तर अशा प्रकारे मी सगळे डबे जे आहेत ना ते ठेवले. ड्रायफ्रूट आहे, डाळी दुळी, तांदूळ जे आहे सगळं अशा प्रकारे मी ठेवलं. साखर आहे, पोहे आहेत, पूर्णपणे ठेवलेले. स्टीलच्या डब्यात ना जे दररोज लागत नाही ते आहे. तर झाले तोपर्यंत दीपक पण आलेला आहे, म्हणजे दुपारच्या वेळेतच येतो. आणि दीपकला काही कॉलेजचा युनिफॉर्म वगैरे नाही आहे, जे कपडे असतात ते घालून जातो. आणि हे जे आहेत ना पॉकेट तसेच मी एका डब्यात काढून ठेवलेले आहेत. अशा प्रकारे जेव्हाही लागेल त्यावेळी घेण्यासाठी, म्हणजे मीठ आहे, रवा आहे, पितांबरी आहे, हे सगळं ठेवलेलं आहे. नंतर हे जे पोते आहेत आता किराणा भरलेले, हे सगळे फोल्ड करून मी ठेवत असते, कारण खूप उप-, उपयोगी पडतात हे आपल्याला. तर सगळे मी फोल्ड करून ठेवते. आणि हे जे कवर आहेत ना सगळे एकात एक एकात एक अशा प्रकारे घालून ठेवते. नंतर मी पेटवून देते किंवा चुलीत वगैरे टाकलं तरी पण चालतं, पण चूल आता आपल्याकडे नाही आहे, असंच मी पेटवून देते, कारण असं तसं इकडे तिकडे टाकलं ना आणखीन उडून ते आपल्या दारासमोर येतात, त्यामुळे सगळं बांधून मी ठेवलेलं आहे. नंतर पोते मी इकडच्या रूममध्ये ठेवते, जी ही एक्स्ट्राचं आहे सगळं नेऊन तिकडच्या किचनमध्ये मी भरत असते, कारण आता इकडं तिकडं हॉलमध्ये ठेवलं तर ते व्यवस्थित वाटत नाही. तर इकडं थोडंफार किराणाचा डब्बा एक होता, ते वरती ठेवायला लागले दीपकला, तर ते हे ठेवले आता दीपकला जेवायला वाटते. पण त्या अगोदर मी इकडं वाटाणा भिजत घालणार आहे, म्हणजे संध्याकाळी मला वाटाण्याचे पराठे बनवायचे आहेत, खूप छान बनतात ते. तर इकडं मी थोडेसे यामधले वाटाणे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेऊ आणि थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवणार आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत हे भिजत राहतील. छान व्यवस्थित फुलल्यानंतर मी याचे पराठे बनवणार आहे. कशा पद्धतीने बनवेल पूर्णपणे शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता याच व्हिडिओत हे सगळं दाखवेन तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करूनही नक्की कळवत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर आता दीपकला जेवायला वाढत आहे, चेंज वगैरे करून घेतलेला आहे. तर इकडं रोजचा साधा सिंपल स्वयंपाक बनलेला आहे, काही स्पेशल मी आज बनवलेलं नाही आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे, नंतर भाकर ताक आहे, सोबत भात आहे, नंतर वरण पण आहे, पण दीपकला वरण खायला तितकं आवडत नाही, भाजी असली तर भाजीवरच याचं होऊन जातं. तर जेवाय वाढलेलं आहे. नंतर टी शर्ट जे आहे ना थोडीशी ओली होती, तर काय केला नेऊन झाडावरती घातला. मी म्हणलं असं कसं घालावं हे झाडावरती, झाडाची काय दशा होणार आहे. तर म्हणत होता मग मी काही होत नाही, तिथं ऊन आहे आणि मला आता लेवण्यासाठी लागणार आहे म्हणून मी तिथं टाकलं. कुंड्यामध्ये मी लाल गुलाब लावलेला आहे आणि त्यामध्ये एक सुंदर अशी कळी आलेली आहे, खूप छान वाटत आहे बघून. <laughs> दररोज बघत असते की कधी उगवणार ते. तर असं इकडं दीपकचं जेवण चालू आहे. आता इकडं पालेभाज्या आणलेल्या आहेत, ते पण मला काढून ठेवायचे आहेत. मेथी आहे, पालक आहे, गाजर आहे. तर या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून निवडून ठेवायच्या आहेत, म्हणजे जेव्हाही घाई गडबडीत स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे मॉर्निंगची वेळ आपली घाई गडबडीचीच असते, सातपर्यंत टिफिन बनवायचं असतं मला, त्यावेळी इझिली जातं. आणि पालेभाज्या निवडायलाही थोडासा वेळ आपल्याला जास्तच लागतो, म्हणून याच वेळेत मी करणार आहे. तर दिवसभरात ही छोटी छोटी कामं झाली. आता वटाणे बघूया. तर वटाणे व्यवस्थित फुललेले आहेत, पण हे जे भांडं आहे ना मी ते छोटं घेतलं, थोडंसं मोठं घेतलं तर व्यवस्थित झालं असतं. यानं काय झालेले वटाणे तर व्यवस्थित फुललेले आहेत, पण अर्ध्या वटाण्याचा रंग चेंज झालेला आहे. जे वरच्या साईडला होते ना तिथं पाणी पुरलेलं नाही, त्यामुळे ते व्हाईट कलर झालेले आणि जे पाण्यात होते त्याचा रंग एकदम हिरवा असा आलेला आहे. तर असो इथं जे हिरवे रंगाचे होते तितके वाटाणे घेतलेले आहेत. नंतर मी इकडं पराठ्याची तयारी आता करत आहे. कशा पद्धतीनं केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. Bye bye, take care.